नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्र, काल 21 जुलै म्हणजेच manoj jarange patil यांच्या उपोषणाचा दुसरा दिवस होता आणि मी आणि माझे काही सहकारी यांनी अंतरवाली सराटी या ठिकाणी त्या उपोषण स्थळाला, त्या गावाला भेट दिलेली आहे. त्यानंतर आम्ही त्यांच्या कुटुंबियांची देखील भेट घेतली, त्यांच्या घरी देखील आम्ही गेलो होतो. मित्र, या ठिकाणी माझे जे काही अनुभव आहेत किंवा माझं जे आकलन आहे मी ते तुमच्यासमोर या ठिकाणी मांडणार आहे आणि याच्यावरती एक विस्तृत अशा प्रकारचं मला मत माझं जे आहे ते मांडायचं आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी ते शेअर करणार आहे. मित्र, मी ज्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो त्यावेळेस आम्ही पाहिलं की अतिशय साधं गाव, जसं महाराष्ट्रात कुठेही जा तुम्ही जी गावं आहेत त्याच प्रकारचं त्या ठिकाणी अंतरवाली सराटी हे गाव आहे आणि त्या मंदिरासमोर एक जो मंडप आहे तो टाकलेला आहे आणि त्या मंडपामध्ये manoj jarange patil यांचं उपोषण सुरू आहे. ज्यावेळेस आम्ही तिथं पोहोचलो त्यावेळेस त्यांची पत्रकार परिषद संपली होती, दुसरा दिवस होता आणि बऱ्यापैकी त्या ठिकाणी ते एक्झॉस्ट झाले होते आणि आम्हाला त्या ठिकाणी बोलण्याची संधी देखील त्यांनी दिली, पण आम्ही ते टाळलं, कारण आम्ही ज्यावेळेस तिथं पोहोचलो त्यावेळेस ते फार म्हणजे उद्वेगातून बोलत होते आणि त्यांना त्या बोलण्यामुळं थोडंसं दम देखील लागत होता. म्हणून आम्ही ठीक आहे म्हणलं, आम्हाला काही हरकत नाही, बोलायचं नाही. आणि त्यानंतर त्यांनी आराम केला किंवा ते बसले, पण आम्ही त्यांची भेट घेतली. तर त्यानंतर त्या भेट झाल्यानंतर आम्ही त्यांच्या घरी गेलो. तिथूनच त्यांचं घर एक 5-6 किलोमीटरवरती आहे, कारखाना आहे आणि त्या कारखान्याच्या बाजूला जे गाव आहे त्या ठिकाणी ते राहतात. अतिशय सामान्य घर त्या ठिकाणी होतं, टिनाचं शेड आहे आणि त्याच्यामध्ये ते राहतात. याचा अर्थ असा आहे की हा जो लढा आहे मित्र, याच्याकडे जर आपण पाहिलं तर यापूर्वी आपण एक त्याच्यावरती व्हिडिओ केला की हा वर्गसंघर्ष आहे आणि हा वर्गसंघर्ष असा आहे की तो प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशा प्रकारचा संघर्ष आहे आणि याच्यातून अनेक ज्या गोष्टी आहेत त्या बाहेर येत आहेत. आज आपण पाहतो की manoj jarange patil यांना बदनाम करण्याचं एक मोठं षडयंत्र त्या ठिकाणी केलं जात आहे आणि या षडयंत्रामध्ये फक्त जे प्रस्थापित आहेत तेच नाहीत सामील, तर याच्यामध्ये जे इतरही लोक आहेत, म्हणजे ज्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती नाहीत किंवा ज्यांचा याच्याशी संबंध नाही असे लोक देखील त्यांच्यावरती टीका करत असतात. परंतु माझं म्हणणं असं आहे की आपण हे सगळं पाहिलं पाहिजे, ती परिस्थिती पाहिली पाहिजे. ज्यावेळेस आम्ही त्यांच्या कुटुंबियांना भेटलो, अतिशय साधी माणसं, सामान्य माणसं त्या ठिकाणी आहेत. कुठलाही त्यांच्याकडं संपत्ती नाही किंवा कुठल्याही गोष्टी आज आपण जे पाहतो, हे जे नेते आहेत किंवा सत्तेमध्ये असोत किंवा हे जे आपले लीडर्स आहेत त्यांच्याकडची जर संपत्ती तुम्ही पाहिली तर प्रचंड अशा प्रकारची आहे. आणि म्हणून manoj jarange पाटलांनी हे जे सगळं प्रस्थापित आहे त्याला एक धक्का दिलेला आहे. अतिशय शोषित आणि पीडित कष्टकरी कुटुंबातून एक अतिसामान्य माणूस त्या ठिकाणी येऊन इतका मोठा संघर्ष उभा करतो, हेच मुळात या सर्व प्रस्थापितांना पचनी पडत नाही किंवा हीच त्यांची पोटदुखी झालेली आहे. कारण त्यांना असं वाटतं की हा आमचं पिढ्यानपिढ्या चालत आलेला जो एक हक्क आहे किंवा जो अधिकार आहे तो हा माणूस कुठंतरी आमच्याकडून हिरावून घेतोय आणि हा माणूस कुठंतरी त्या ठिकाणी लोकांना संघटित करून एकत्र करतोय. तर ही फार मोठी गोष्ट आहे आणि याचं दुःख कदाचित या सर्व प्रस्थापितांना होत असावं आणि म्हणून हा जो संघर्ष आहे तो प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशा प्रकारचा आहे आणि या संघर्षामध्ये अनेक याला पैलू असतील, परंतु हा एक अतिशय महत्त्वाचा पैलू आहे की एक सामान्य माणूस इतका मोठा संघर्ष उभा करतोय आणि त्याच्या प्रामाणिकपणावरती manoj jarange patil हे एक सच्चे कार्यकर्ते आहेत आणि प्रामाणिक कार्यकर्ते आहेत, हे पहिल्यांदा मुळात आपण समजून घेतलं पाहिजे. गेली 11 महिने झालं त्यांच्यावर अनेक प्रकारचे आरोप करण्यात आलेले आहेत, परंतु एकही गोष्ट त्या ठिकाणी खरी नाही किंवा त्या आरोपामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही, हे आम्ही काल जाऊन त्या ठिकाणी पाहिलं आणि म्हणून मला असं वाटलं की हे आपण सगळ्यांबरोबर शेअर केलं पाहिजे. अतिशय सामान्य कष्टकरी शेतकरी कुटुंबातील ती व्यक्ती इतक्या मोठ्या संघर्षामध्ये आहे आणि आज प्राणांतिक उपोषण त्या ठिकाणी या सर्व लोकांसाठी ते करत आहेत. हा समाजासाठी सगळ्यात मोठा संघर्ष आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये अशा प्रकारचे manoj jarange patil निर्माण झाले पाहिजे, तरच त्या क्षेत्रामधली सगळी घाण जी आहे ती धुवून निघेल. शिक्षण क्षेत्राकडे तुम्ही पहा, मोठ्या प्रमाणामध्ये या क्षेत्रामध्ये समस्या आहेत, परंतु ह्या समस्या जर आपल्याला दूर करायच्या असतील तर अशा प्रकारचे नेते असणं किंवा अशा प्रकारचं प्रामाणिक काम करणारे लोक असणं फार गरजेचं आहे. हे मनोज जरांगे पाटलांनी आज महाराष्ट्रामध्ये दाखवून दिलं की एक अतिसामान्य माणूस देखील खूप मोठा संघर्ष उभा करू शकतो आणि त्या संघर्षाच्या माध्यमातून समाजाचं भलं करू शकतो, समाजाच्या मागण्या ज्या आहेत त्या मान्य करून घेऊ शकतो. त्यांचं कुटुंब जे आहे अतिशय सामान्य आहे. आम्ही त्यांच्याशी चर्चा देखील केली, पण आता जी काही ती चर्चा आहे ते इथं बोलत नाही कारण खूप मोठा व्हिडिओ त्या ठिकाणी होईल. परंतु त्यांच्या बोलण्यातून आमच्या असं लक्षात आलं की मनोज जरांगे पाटलांना त्यांचं संपूर्ण पाठिंबा आहे आणि त्या पाठिंब्याच्या बळावरतीच आज त्यांनी इतकं मोठं संघर्ष त्या ठिकाणी उभा केलेला आहे. त्यांची मुलं असतील किंवा मुली असतील तर हे सगळे या सगळ्या संघर्षामध्ये सहभागी आहेत आणि त्यांचा त्याग देखील खूप मोठा आहे. त्यांच्या पत्नीचा त्याग आहे, त्यांचे जे वडील आहेत त्यांना भेटलो, त्यांचा खूप मोठा त्याग आहे. त्यांच्याशी बोललो, त्यांना फार म्हणजे त्यांची जी भावना आहे ती अतिशय चांगली आहे. ते म्हणले की माझा मुलगा समाजासाठी काहीतरी करत आहे याचा मला त्या ठिकाणी अभिमान आहे आणि मला याचा आनंद देखील होतो की ते लोकांच्या कामी येतात, लोकांसाठी त्या ठिकाणी ते काम करतात. तर ही फार मोठी भावना आहे. आज आपण पाहतो की अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत किंवा ह्या भावना आहेत आपल्याला त्या पाहायला मिळत नाहीत. मित्र हो, आपण याच्या अगोदर एक व्हिडिओ केला होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मार्ग आणि महात्मा गांधींचा मार्ग. तर या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी महात्मा गांधींचा मार्ग स्वीकारलेला आहे. महात्मा गांधी देखील अशाच अतिशय सामान्य कुटुंबातून आलेला एक अतिशय सामान्य माणूस जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. त्याच पद्धतीनं manoj jarange patil हे देखील सामान्य आहेत आणि सामान्यांसाठी त्यांनी लढा या ठिकाणी उभा केलेला आहे. म्हणून त्यांचं या ठिकाणी जो मार्ग आहे उपोषणाचा मार्ग, तो त्यांना योग्य वाटला आणि त्या मार्गावरती ते चालत आहे. आणि म्हणून आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे, इरिस्पेक्टिव्ह ऑफ एनी कम्युनिटी, असं नाही की manoj jarange patil हे मराठ्यांचेच त्या ठिकाणी जे नेते आहेत, तर तसं नाही. मनोज जरांगे पाटलांना समाजाच्या पलीकडे आपण आता पाहिलं पाहिजे की ते फक्त मराठा समाजाचेच नाही तर या महाराष्ट्रामध्ये जे काही पिचलेले आहेत, जे शोषित घटक आहेत, जे कष्टकरी आहेत, जे शेतकरी आहेत, या सगळ्यांचे नेते आहेत. याचं कारण असं आहे, कारण ते प्रामाणिक आहेत. प्रामाणिक माणूस हा सगळ्यांचा नेता त्या ठिकाणी असतो. कुठल्याही प्रकारचा त्यांच्यामध्ये आज तुम्ही जर 10-11 महिन्याचं त्यांचं या ठिकाणी हे आंदोलन जर पाहिलं तर कुठल्याही प्रकारचा डाग आज त्यांच्यावरती आपल्याला पाहायला मिळत नाही. म्हणून प्रामाणिकपणा हा फार महत्त्वाचा आहे आणि ते एक प्रामाणिक नेते आहेत आणि ते आपल्या समाजाशी त्या ठिकाणी प्रामाणिक आहे आणि वारंवार ते बोलतात, जातीच्या पलीकडे जाऊनही बोलतात. जरी आज त्यांना काही लोक जातीमध्ये अडकवत असतील परंतु जातीच्या पलीकडेही जाऊन ते बोलतात आणि ते सांगतात की मला असं वाटतं की या सगळ्यांसाठी, म्हणजेच त्यांच्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की हे जे विस्थापित आहेत यांच्यासाठी त्या ठिकाणी सरकारनं काम केलं पाहिजे. मग आता आपण पाहिलेलं आहे की 8 जुलैला जो GR काढलेला आहे की मुलींना मोफत शिक्षणाचा, तर हे सगळ्याच मुलींसाठी आहे. त्यांनी वारंवार ते सांगितलेलं आहे. ज्यावेळेस त्या ठिकाणी हे GR काढला जात होता त्यावेळेस त्यांनी सांगितलेलं आहे की हे फक्त काही मराठ्यांच्या मुलींना काढू नका, हे सगळ्या मुलींना त्या ठिकाणी करा. पण त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या ज्या अटी आणि शर्ती आहेत ते आपण पाहतो आणि त्याच्यामुळं परत अडचणी त्या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत. म्हणून मित्र हो, मनोज जरांगे पाटील हे जे आहेत हे फक्त एका समाजापुरते नाही तर त्या समाजाच्या बाहेर देखील आपण त्यांना पाहिलं पाहिजे. प्रत्येक समाजामध्ये अशा प्रकारचे प्रामाणिक नेते निर्माण झाले पाहिजे, स्वार्थी नेते नको. आज आपण पाहतो की जिकडं तिकडं जे आहे हे स्वार्थी नेत्यांचं फार मोठं पेव फुटलेलं आहे. कोणालाही वाटतं की आपण थोडंसं पुढं आलो की आपल्याला ह्या गोष्टी मिळाल्या पाहिजे, परंतु मनोज जरांगे पाटील हे सच्चे आणि निस्वार्थ प्रामाणिक अशा प्रकारचे नेते आहेत आणि म्हणून आपण त्यांच्या मागण्यांना आणि त्यांच्या ह्या संपूर्ण आंदोलनाला पाठिंबा दिला पाहिजे. आणि त्यासाठीच काल आम्ही त्यांची भेट घेतली किंवा त्यांच्या जे स्थळ आहे उपोषणाचं त्या ठिकाणी गेलो आणि मी पाहिलं ही सगळी परिस्थिती कशा प्रकारची आहे आणि मला ह्या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या वाटल्या. मी एक शिक्षक आहे आणि शिक्षक म्हणून हे सगळं मी पाहत असताना, समाजामध्ये राहत असताना ही जी दरी आहे ती मला दिसते, की मला आज समजते की काही लोक हे फार त्या ठिकाणी जे आहेत ते पुढारलेले आहेत किंवा त्यांच्याकडं गडगंज अशा प्रकारची संपत्ती आहे, त्यांच्याकडं सगळ्याच गोष्टी आहेत, सामाजिक त्यांचं जे स्टेटस आहे ते फार मोठ्या प्रकारचं आहे. परंतु आज गावखेड्यात गेल्यानंतर किंवा या मुलांना ज्यावेळेस मी पाहत होतो त्यावेळेस ही दरी स्पष्टपणे दिसत असते आणि म्हणून ही कुठंतरी कमी झाली पाहिजे आणि हे जे सगळं आहे चाललेलं आहे याला कुठंतरी खीळ बसली पाहिजे, हे जे शोषण आहे ते थांबलं पाहिजे. त्यासाठी मनोज जरांगे पाटलांचा लढा फार महत्त्वाचा आहे आणि त्याला फक्त आपल्याला आरक्षणाचा लढा एवढ्यापुरतंच पाहता येणार नाही. आरक्षण ही तर त्यांची मुख्य मागणी आहे किंवा हा या सर्व जो लढा चालू आहे त्याचा गाभा आहे किंवा त्या ठिकाणी ते एक क्रक्स आपण त्याला म्हणू, परंतु याच्याही पलीकडे अनेक गोष्टी ज्या आहेत त्या या आंदोलनानं अधोरेखित केलेल्या आहेत आणि त्याच्यापैकीच ह्या काही वर्ग संघर्ष जो आहे किंवा शोषितांचे प्रश्न किंवा जे विस्थापित आहेत किंवा प्रस्थापित आहेत हे काही त्याचे त्या ठिकाणी आपण पैलू म्हणू शकतो, तर हे इथं आपल्याला पाहता येतात. म्हणून अशा पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे ते थोडंसं मोठ्या दृष्टिकोनातून आपण पाहिलं पाहिजे आणि याला कुठलेही जरी त्या ठिकाणी तो जाती संघर्ष मानण्यात येत असेल तरी माझ्या मते तो वर्ग संघर्ष आहे. कारण हा जो वर्ग आहे हा पीडित आहे. कुठल्याही जातीमध्ये जा, कुठल्याही तुम्ही कम्युनिटीमध्ये जा, तुम्हाला हा संघर्ष पाहायला मिळतो की ज्यांना लाभ मिळालेले आहेत ते वेगळे आहेत किंवा ज्यांना जे आज व्यवस्थेमध्ये आहेत ते वेगळे आहेत आणि जे आज व्यवस्थेच्या बाहेर आहेत त्यांचे फार मोठे हाल त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून मित्र, काल हा माझा अनुभव होता. अंतरवाली सराटी एक अतिशय साधं गाव आहे आणि त्या गावामध्ये हे जे उपोषण सुरू आहे त्या ठिकाणी मी भेट दिली. तिथं त्यांनी आमची व्यवस्था देखील केली. जे काही त्या ठिकाणी लोक जातात तर तिथं त्यांना पाणी वगैरे किंवा वेळ पडलीच तर जेवणाची देखील व्यवस्था ती लोक करत असतात आणि अतिशय सामान्य लोक आहेत. गावामध्ये गेल्यानंतर जसं पाहुणचार केला जातो त्याच पद्धतीने ते लोक त्या ठिकाणी वागतात. तर हे फार मला महत्त्वाचं वाटलं आणि अशा पद्धतीचं ते आंदोलन सुरू आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी सुशिक्षितांनी या आंदोलनाला पाठिंबा देणं गरजेचं आहे आणि त्याच्याकडं एका निकोप भावनेनं पाहणं गरजेचं आहे, एक निपक्षपातीपणे पाहणं गरजेचं आहे. कुठलाही जातीयवाद याच्यामध्ये अजिबात नाही हे मी त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. तर तुम्हाला या सर्वांबद्दल काय वाटतं ते कृपया कॉमेंट करून कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.